अ, उद्धव ठाकरे गटानं अ, सांगितलेलं आहे की मशाल चिन्हावरच निवडणूक लढणार आणि त्यांनी विनंती केली आहे की मशाल चिन्हाशी साधर्म्य असलेले, सारखे असलेले चिन्ह दुसऱ्यांना देऊ नये.
त्यांनी काय मागणी केली ती निवडणूक आयोगाने त्याचं त्यांचा निर्णय करतील, आयोगाने निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी मागणी केली आहे. पण आता ते मशाल चिन्हावर लढोत की कुठल्याही चिन्हावर लढो, Congress ने बेईमानी केली, Congress ने जनतेला खोटं बोलून मतं घेतले. या इंडी आघाडीने सांगितलं की संविधान मोदीजी बदलणार आहेत, खोटं बोलले. आदिवासी समाजाशी त्यांचा हक्क काढणारा खोटं बोलले. जेवढं खोटं बोलायचं होतं, जेवढं जनतेला कन्फ्यूज करायचं होतं, जेवढं जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचे होते, सारे संभ्रम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडी आघाडीच्या लोकांनी तयार केले. आता त्यांना जनतेकडे बोलायला काही नाही, पण आमच्याकडे केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनांची मोठी शिदोरी आहे आणि ही शिदोरी एवढी मोठी आहे की जनतेला आम्ही आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून मतं मागू. केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकारच चौदा कोटी जनतेचं भलं करू शकतं, डेव्हलपमेंट करू शकतो. आज बघा, आज डीपीसीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होत आहे, सीएम जेएसवायच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होत आहे. खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट करायची मानसिकता ही राज्य सरकारचे मुख्यमंत्री एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारांमध्ये आहे आणि डेव्हलपमेंट थांबवायची मानसिकता महाविकास आघाडीची आहे. महाविकास आघाडी म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकारने घेतलेले निर्णय थांबवण्याची योजना आहे. आताच बघा, उद्धव ठाकरे बोलले की आम्ही आल्यावर हे महामंडळ रद्द करू, M M R D A रद्द करू, हे रद्द करू. मग उद्या हे म्हणतील निवडून आल्यावर जर चुकीचं मत महाविकास आघाडीला गेलं, हे सांगतील की आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना म्हणजे बहीण योजना बंद. ते सांगतील शेतकऱ्याची पीक विमा योजना बंद, शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा योजना देणं बंद. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जर महाविकास सर, विकास आघाडीचं सरकार आलं, राज्याचे इन्फ्रास्ट्रक्चर पुन्हा बंद करतील आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याचं वीज बिल जे माफ केलं आणि पुढचे पाच वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांना, ही सुद्धा योजना महाविकास आघाडी बंद पाडेल. आणि म्हणून मला असं वाटतं या राज्याच्या भल्याकरता कोणी कोणतंही चिन्ह घ्या, महाविकास आघाडी तर काय करायचं ते करेल, पण महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने मला असं वाटतं की महायुतीचं सरकारच महाराष्ट्राचं भलं करू शकतं. जनता आता कन्फ्यूज होणार नाही, जनता महायुतीला मतदान करेल असं मला वाटतं.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने.
उद्धव ठाकरे ने कल कहा.